तुम्ही इथं बघा, इथं 5 व्यक्ती आहेत, 1 2 3 4 5.
हम्म.
हे थायला लावून बुजून घेतलं.
अच्छा.
इथून सुरुवात केली थायला टाकायला, इथून थायला टाकायला सुरुवात केली, इथून बाहेर आलो.
हा. टाकत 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 टाकत
30 फूट असेल पा, 20-30 फूट.
इथून समजा.
तर ते पान खाली जाते.
अच्छा.
म्हणजे इथं महादेवाची पिंड आहे खाली.
हा.
तर जय श्रीराम मित्रांनो, माझं नाव आहे आदित्य आणि स्वागत आहे तुमचं आजच्या आपल्या नवीन ब्लॉगमध्ये. मित्रांनो, जसं की मागच्या ब्लॉगमध्ये आपण चारठाणा गावातील उकंडेश्वर महादेव आणि गणपती मंदिराची माहिती घेतली होती, तर आजच्या ब्लॉगमध्ये आपण चारठाणा गावचे ग्रामदैवत म्हणजेच गोकुळेश्वर महादेवाच्या मंदिराला भेट देणार आहोत, ज्या मंदिरातून एक असा भुयारी मार्ग जातो जो इथून थेट 60 किलोमीटर दूर औंढा नागनाथ या ठिकाणी निघतो. तर काय आहे या पाठीमागील नेमका इतिहास, हाच आपण आजच्या ब्लॉगमध्ये समजून घेणार आहोत. तर त्यासाठी आजच्या ब्लॉगला शेवटपर्यंत बघा, लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका.
आपण आता गणपती मंदिराकडून आलो.
हो.
आता इतका प्रवास केला तुम्ही थकले असाल, पण एक शेवटचं मंदिर आता हे आमच्या चारठाणचं ग्रामदैवत आहे.
हा. अच्छा.
हे गोकुळेश्वर भगवान म्हणतात याला.
गोकुळेश्वर.
ऍक्च्युली आपल्याला पहिलं मंदिर हेच घ्यायचं होतं, पण कसं पाऊस पडला म्हणून आपण काय केलं, तिकडून सुरुवात केली.
हा हा. हा हा. त्या साईडला गेलो, बरोबर.
तर आपण हे गोकुळेश्वर मंदिर म्हणतो त्याला.
हम्म.
पाहू शकतात इथं बारव आहे इथे एक, आणि इथे एक भुयारी मार्ग आहे औंढ्याला जाणारा गुप्त मार्ग, ते सुद्धा दाखवू शकतो.
अच्छा. हा. हा. अच्छा.
या मग इथं सुद्धा बघा, इथं एक रंगमंडप आहे.
हा हा रंग.
इथं सुद्धा हे नंदीचं जे सभामंडप म्हणतो आपण, ते सुद्धा इथं हे नंदीच आहे.
हा.
नंदी आहे.
याच्या वरतून काय होतं का मंडप वगैरे असेल बहुत आहे ना?
हा, याच्या वरतून मंडप असणारच आहे, 100% असणार आहे.
हा. काही भंग झाले मूर्ती.
आणि हा, हे इथं गणपतीची मूर्ती आहे, हे नंदी.
हा हा.
आणि ह्या मंदिराच्या बाजूला इथं 2 मंदिर आहेत शेतामध्ये निघलेले. जसं तुम्हाला 365 मंदिर म्हणलो ना, तर हे शेतामध्ये मंदिर निघलेत.
अच्छा. हा हा. हा हा.
आणि 92 भूकंप झाला होता, तिथलं मंदिर पडलेलं आहे.
हम्म, हम्म. अच्छा, 92च्या भूकंपामध्ये.
हा, 92च्या भूकंपामध्ये.
अच्छा अच्छा.
आता पान ही इथे किती छान कलाकृती केली बघू शकता आपण, सुंदर असे.
हा हा. काही हल्ल्यांमध्ये तोडले गेले वाटतं हे.
हे हल्ल्यामध्ये तोडले गेलेले आहेत.
पाय वगैरे तुटले त्यांचे.
ठीक आहे.
हम्म. इथं म्हणलं ना ते काहीतरी आपलं इथं.
हा, इकडच्या साईडनं असेल ते. हे
हा. 1 2 3 4.
1 2 3 4 5.
हे बघा, ते कुठे आहे?
हा,
वैभव इकडे वाटलंस इथं वर. हे इथं हे जे माणसं दिसतंय.
हे बघा, तुम्ही इथं बघा, इथं 5 व्यक्ती आहेत. 1 2 3 4 5. 5 व्यक्तीचे किती पाय पाहिजे? 10. पण इथं पाय किती आहेत? 1 2 3 4 5 6 7 8.
3 4 5 6 7 8. 8 पाय.
8च पाय आहेत.
पण सगळ्याला दोन दोन पाय, बरोबर आहे बघ.
आणि तुम्ही आता जर पाहायला गेले तर ह्या व्यक्तीला हे 2 पाय, ह्या व्यक्तीला हे 2 पाय, समजा ह्या दोन व्यक्तीला 2 हे पा समजा, हा कॉमन मध्ये 2 व्यक्तीला कॉमन मध्ये पाय आलेले आहेत.
दोन पाय. हा. <laughs> सगळ्यांना दोन दोन पाय, बरोबर. हा.
ईश्वर भगवान म्हणतो आपण मधात या, आता पाहू शकतो आपण, खूप छान आहे
हम्म. हा. गोकुळेश्वर.
गोकुळेश्वर भगवान. इकडे साईडनं औंढ्याला जाणार रस्ता आहे गुपित, तिकडे पलीकडे साईडनं, तर तिकडे काम, हा तिकडे विहार म्हणतो त्याला, तिथं काम चालू असल्यामुळे हे मूर्ती आणून इथं ठेवलेले आहेत मंदिरामध्ये.
अच्छा, पलीकडे एक. हा. अच्छा.
तात्पुरतं छत्रपती शिवाजी महाराज मूर्ती सुद्धा ठेवली इथं गावकऱ्यांनी.
हा हा हा. या खाली जे मूर्ती भंग झालेले ते खाली.
ह्या भंग झाल्या गावामध्ये, समजा ज्या मूर्त्या सापडल्या, फुटल्या तुटलेल्या मूर्त्या, तर त्याचं हे चारठाणला ऑफिस आहे.
अच्छा अच्छा, या. हा हा हा.
हे पुरातन विभागाचं समजा हे गोकुळेश्वर मंदिर इथं हे विहार एक बाजूला तुम्हाला दाखवलं मी तिथं, त्याचं ते ऑफिस आहे म्हणून तिथं ठेवलं जातं.
हा हा. हा हा. अच्छा अच्छा.
आता हे गोकुळेश्वर भगवंताचे आपण पिंड पाहू शकतो.
हे गोकुळेश्वर महादेव. हा, त्याला पत्र बसवलं आहे.
हा, याला पत्रा बसवला आता गावकऱ्यांनी वर्गणी करून, कारण हे तेल लाव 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 सुद्धा ते भिंत खराब झाली.
हा, या या महादेवाला त्या गोकुळेश्वर देव नाव कसं म्हणजे आहे का त्याच्या पाठीमागे?
नाही, याच्या पाठीमाग जसं आपण नाही सांगू शकत. आता याला गोकुळेश्वरच म्हटलं जातं गावकऱ्यांनी पहिल्या.
पहिल्यापासून.
हे ग्रामदेव होते चारठाणचं.
अच्छा, हे ग्रामदैवत.
हा, तुम्हाला सांगू शकतो आता औंढ्याला जाणार रस्ता, ते विहार म्हटलं जातं याला, गोकुळेश्वर मंदिराच्या बाजूलाचे.
हम्म. हा. अच्छा.
याचं सुद्धा उत्खनन चालू आहे, याचं सुद्धा काम चालू आहे, पण पावसामुळे आता खूप गवत झालं, थोडं सावकाश.
हम्म हम्म. हो.
हे मठ म्हणलं जातो याला.
अच्छा, विश्रांती गृह सारखं.
त्या मूर्त्या वगैरे इथं ठेवल्या जाते.
हा, हे सध्या पुरातत्व खात्याचं ऑफिस म्हणते केलेलं आहे त्यांनी.
इथं मेन पुरातन खानचं ठेवण्याची मूर्ती आहे ते. आता हे पहा, इकडे काम चालू आहे, सावकाश.
हम्म हम्म. फ्लॅश वगैरे ना. हम्म.
हे थैले लावून बुजून घेतलं, कारण इथून असे पूर्ण फेरा मारता येतो इथं, असा इकडं पूर्ण फेरा.
अच्छा, इथून का? याच्या पाठीमागून का?
हा, याच्या मार्गातून गुफा आहे ही समजा असल्यासारखं.
हे का इथून दिसतंय सगळं? हे दिसतंय.
हा, आम्ही इथून टाकला ना रस्ता इथून मला तो उतर.
आतून रस्ता नाही जायला.
हा, नाही नाही, इथून उतरून जावं लागतं मला थैल्या घेऊन. इकडे हे पहा, इकडे हे ते एंड होतं त्याचं इथे.
अच्छा, इथं तिकडून गेलं तर इकडून येत असं.
इथं एंड होतं. पुन्हा इकडून गेलं किंवा इकडे येत आहेत असं.
अच्छा अच्छा, म्हणजे असा आतमधून राहू दे.
आम्ही इथून सुरुवात केली थैल्या टाकायला, इथून थैल्या टाकायला सुरुवात केली, इथून बाहेर आलो, इथं टाकी टाकी इथून बाहेर आलो.
हा, टाकत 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 टाकत. अच्छा. हा हा
कारण याला सपोर्टिंग जे सोलिंग सपोर्टिंग द्यावं लागते. आता हे जे काम करायचं आपल्याला, आता हे वरच आहे, याच्यावरचा पेंट भरपूर काढून घेतला, जसं त्या आपण बुरुज पाहिला ना ते देवी पसला, तसं तसं याच्यावर बुरुज होता.
हा हा हा.
हा,
आणि तो जर ती जी गुफा म्हणते समजा.
आता ह्याला काढायचं नाही, याला केव्हा काढायचं माहिती का, ज्यावेळेस हे काम होईल का, वरची सोलिंग करायची, वॉटरप्रूफिंग करायची, 2 फीटाचं जे काम करायचं, त्यावेळेस मग ती काढता येईल.
हम्म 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 हम्म. अच्छा, आणि ते जे म्हणतात ते काय आपलं औंढ्याला जे निघतं ते.
आता हे पाहिजे, हे सपोर्टिंग बघा इथं. हा, तर हेच जे रस्ता आपण थैल्या आता जी पॅकिंग केली का, ही जी आता थैल्यात आता आपण कसं थैल्या टाकल्यामुळे आपण जाऊ शकत नाही मधात, तर तिथं असं जाणारा रस्ता आहे, कारण तिथं लोकांनी उकरलेला आहे, तिथून जाण्याचा आहे, अशी कथा आहे जाणार रस्ता म्हणून औंढ्याचा.
हा हा. हम्म हम्म हम्म. हा हा. अच्छा अच्छा अच्छा.
आता आपण काय करू,
म्हणजे आपल्या गावातून रस्ता आहे एवढं पक्क आहे, फक्त तो नेमकं.
नाही नाही, हेच रस्ता असणार हे 100% खरं आहे, कारण की कसं असतंय, शासनाचं असल्यामुळे कोणी उत्खनन करू शकत नाही, कारण की शासन त्याची परवानगी देऊ शकत नाही.
हा हा. नाही, बरोबर. हा हा.
आता हे युट्यूब चॅनल जे तुमचं आहे, हे तुम्ही चांगल्या उद्देशानं व्हिडिओ काढत आहे म्हणून तुम्हाला ही परवानगी.
हम्म हम्म. हा, बरोबर.
जर तुमचा उद्देश जर वेगळा असता तर तुम्हाला शासनाने परवानगी दिली नसती तुम्हाला व्हिडिओ काढण्याची, फोटो काढण्याची.
हा, बरोबर. दिली नसती, बरोबर. बरोबर बरोबर.
आता ही चारठाणची आपण बारव पाहू शकतो. आता आतमध्ये नाही जाता येणार आपल्याला, खूप पाणी आहे, पण थोडं सावकाश.
हम्म.
आता आपण काय करू,
लंबाने.
हे बारवामध्ये आता पावसानं खूप भरली, नाही तर बारव खूप छान आहे.
हा हा.
पावसाने भरली. ही जवळपास किती फूट खाली असेल ही पार?
ही माझ्या एका अंदाजानं 30 फूट असेल पहा, 20-30 फूट.
30 इथून समजा का?
इथून जर धरलं तर 30-40 फूट येईल.
40 हा.
इथून वरून जर धरलं तर. खालून जर धरलं तर 15-20 फूट येईल असं.
15 फूट. अच्छा, आता हे पावसामुळे भरली समजा.
हे पावसामुळे भरलेले.
हा, नाही तर याच्या खाली पण असं काही जागा आहे का?
हा, आपलं हे फिरता येते ना इकडे.
पायऱ्या आहेत का?
हा, इथं हा, इथून एंट्री नाही याला, 3 एंट्री आहे त्याला.
म्हणजे या बारावीला असं पायऱ्या आहेत का? अच्छा अच्छा.
इकडून
हे जे इकडून दरवाजा दिसतो आपला तो एक.
पश्चिमेकडून, दक्षिणेकडून, उत्तरेकडून, या तिन्ही साईडनं एंट्री आहे.
अच्छा, तिकडून नाही का? याला पण
नाही, तिकडून पूर्वेकडून एंट्री नाही, तिकडून पॅक.
म्हणजे बारावीला पण तीन दरवाजे आहेत, जसे बाकीच्या मंदिरांना तीन दरवाजे जसे.
हा, 3. हा, तसं तसं. काही बारव कशा असतात, 2 एंट्रीचे बारव असते किंवा एकच एंट्री असते.
काही एकच असते. हा हा
काही काहीला 4 एकूण एंट्री असतात.
हा, बरोबर. हा, तसे हे तीन एंट्रन्स इकडून हा आपण आपलं मुख्य आहे समजा.
तसे हे 3 एंट्रीचे बारव आहे समजा. हा, ह्याचं एकूण अशी आख्यायिका आहे काय, सरांना सराटे सरांना सांगितलं तसं इथं जे भाविक आहेत सांगतात की बेलाचं जर श्रद्धेनं जर पान टाकलं आणि जर मनोकामना जर पूर्ण होत असेल तर ते पान खाली जाते.
हा. हा. हा हा. हम्म हम्म. अच्छा.
म्हणजे इथं महादेवाची पिंड आहे खाली असं सांगतात, तर ते महादेवाच्या पिंडीवर जाऊन ते पान पडल्या जातं.
हा हा. हा हा.
ही अशी आख्यायिका आहे.
बापरे.
अख्ख्या महाराष्ट्रामधून, विदेशामधून सुद्धा लोक या चारठाणच्या बारवला पाहण्यासाठी, गोकुळेश्वर मंदिरासाठी भेट देण्यासाठी येतात.
हो का?
कारण की विदेशामधले भरपूर असे लोक येऊन गेलेत.
हा.
आणि ही जी कथा आहे कोणची, बेलाचं पान, हे बेलाचं पान टाकण्यासाठी भरपूर जण लांबून लांबून येतात.
हा हा. हो का?
फक्त एवढे खाली उतरून समजा श्रद्धेनं जर पान टाकलं, मनोकामातली इच्छा पूर्ण होत असेल तर ते हा, आणि कसं आहे, ज्याला जसं पटल त्या पद्धतीनं भावना व्यक्त करते.
हा, ते न तरंगता खाली जात. अच्छा. हम्म हम्म. हा, बरोबर.
आता मला एक म्हणायचं, आता आपण इतकं चारठाणामध्ये सर्व मंदिरं पाहिले, जोड महादेवाचं मंदिर पाहिलं, उखंडेश्वर मंदिर पाहिलं, गणपती मंदिर पाहिलं, दीपस्तंभ पाहिला आणि शेवटला आपण इथं गोकुळेश्वर मंदिरात आलो.
हा हा. हम्म हम्म. बरोबर.
फक्त आपल्याकडून एक मिसिंग झालं, कोणचं एक मंदिर, नरसिंह मंदिर.
हा.
जर नेक्स्ट टाइम जर तुम्ही चारठाणला आले तर तुम्हाला नरसिंह मंदिर मी दाखवल, कारण की ते सुद्धा खूप छान मंदिर आहे.
हा हा. हा हा.
फक्त पाऊस पडल्यामुळे नदीला पाणी भरपूर आहे, कमरा इतकं, त्याच्यामुळे जाता येणार नाही.
हा हा. जात आहे.
तर तुम्हाला आमचं चारठाणा एवढं आम्ही तुम्हाला दाखवलं, तुम्हाला चारठाणा कसं वाटलं ह्या मंदिराबाबतीत सांगा थोडस.
हम्म हम्म. भरपूर इथं मंदिर म्हणजे पाहण्यासारखे आहेत, यायला पाहिजे लोकांनी.
म्हणजे आता असे खूप कमी गाव आहे ज्याच्यात एकाच गावामध्ये एवढे मंदिर असते.
हम्म.
प्रत्येक गावामध्ये मंदिर असते आणि जे 50-60 वर्षाचे जुने असते आणि असे खूप कमी गाव आहे ज्याच्यात 400-500 वर्ष अगोदरचे मंदिर आहे.
हम्म. हा.
तुमच्या गावामध्ये असं ऐकलं आम्ही की 365 मंदिर एकाच गावामध्ये, म्हणजे ते ऐकूनच आम्हाला असं एक काय म्हणते त्याला आपण, उत्सुकता आली होती की गावामध्ये जावं, व्हिजिट करावं.
उत्सुकता होती म्हणजे आपल्याला जायचंय. हम्म.
मग खूप दिवसापासून आम्ही प्लॅन करत होतो की आम्हाला यायचं यायचं. मग आज फायनली आम्हाला वेळ भेटला. पावसात भिजत आलो आम्ही लिटरली.
तरी पण सर सांगतो, तुम्ही थोडा उशीर केलाय पावसामुळे, तर अजून आम्ही तुम्हाला गावातले भरपूर मंदिर अजून दाखवणार आहे.
हम्म. हा.
पण जर तुम्ही ज्यावेळेस दुसऱ्या वेळेस येताल त्यावेळेस आम्ही शेतामध्ये जे मंदिर निघलेत, जे शेतामध्ये जे असे खाली जमिनीतून निघलेत मंदिर सापडलेत, ते सुद्धा दाखवण्याचा प्रयत्न करेल नक्कीच.
हा हा. हा हा. हा.
कारण खूप असे एका मंदिराच्या बाजूला 3-3 मंदिर आहेत, हे तुम्हाला सांगायचं म्हणजे सांगायचं
हा, ते
हम्म.
विशेष.
चालतंय. आणि ह्या आपल्या व्हिडिओच्या माध्यमातून समजा जास्त लोकांपर्यंत थोडीफार माहिती गेली
आणि
आणि मला एक सांगायचंय, हे तुमच्या चॅनलच्या माध्यमातून या महाराष्ट्र असो, विदेशात असो, हे भरपूर पर्यटक येतात, पण तुमच्या व्हिडिओनुसार ह्या मला लोकांना सांगायचं, चारठाणला एक वेळेस भेट द्या आणि भेट देऊन या गावाचा इतिहास तुम्ही पहा.
पाहिजे असं कळलं. हम्म. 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 हम्म.
आणि
तुम्ही तुमच्या डोळ्यांनी पाहिलं ना ते वेगळा
हा,
हम्म
तुमचं, आता आमचं दाखवण्याचा नजर वेगळा असतो.
हम्म
वेगळं असतो.
आम्ही जेवढं आम्हाला कव्हर करता येईल तेवढं आम्ही कव्हर
हम्म
कर.
करतो, एवढ्या गोष्टी कव्हर करता येत नाही. आणि तुम्ही स्वतः इथे येऊन पाहिलं तर तुम्ही जास्त गोष्टी अनुभवू शकता स्वतः.
हम्म. हम्म.
तर
आणि व्हिडिओ मध्ये बघण्यामध्ये आणि स्वतः येऊन बघण्यामध्ये, कारण की आम्ही पण समजा व्हिडिओ मध्ये थोडेफार व्हिडिओ आपले बघितले ते बाईट, पण इथं आल्याच्या नंतर कळलं की बाबा किती मंदिर ते सुंदर आहे, किती हे आहे.
नाही हा, आणि काय असतं म्हणजे व्हिडिओ मध्ये तुम्ही आता तुम्ही म्हणून नाही, सार्वजनिक बोलतो, एडिटिंग सुद्धा करले जाते.
हम्म.
त्या एडिटिंग मधला फरक आणि जे नॅचरली जे पाहण्याचा जो फरक आहे तो वेगळा असतो.
हा, बरोबर. समोर येऊन पाहण्यामध्ये. हा.
एक चांगल्या पद्धतीनं नॅचरल गोष्ट, कारण आम्ही स्वतः माहिती देत नाही, गावकरी मंडळी असो किंवा जे पण आम्हाला.
आपले व्हिडिओ तेवढे नॅचरल असते, जेवढे असेल तेवढे, आपण जास्त जे काही चुकीचे. हा.
आणि जी माहिती नॅचरली जी आपल्या स्वभावातून असेल ती जर पर्यटकापर्यंत जर पोहोचली तर त्यांना सुद्धा एक चांगली माहिती मिळू शकते.
हम्म. हा. बरोबर.
कारण की अभ्यासू लोक माहिती देतात
हम्म.
हा ना.
हम्म.
ते वेगळ्या पद्धतीने, आम्ही
हा.
हा.
सर्वसामान्य माणसं आहेत, आम्हाला जशा पद्धतीने आम्हाला तुम्हाला सांगता येईल त्या सांगण्याचा प्रयत्न केला.
हा. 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 नाही.
आणि आम्हाला असं एकच उद्देश आहे की तुमच्या माध्यमातून अख्ख्या महाराष्ट्राला पर्यटकांना जे आहेत तुमच्यासारखे ते पाहण्यासारखे इंटरेस्टिंग जे चारठाणा, तर त्यांनी चारठाणाला एकदा व्हिजिट द्यावे एवढीच आमच्याकडून विनंती आहे.
हम्म. चालेल, धन्यवाद.
धन्यवाद.
तर मित्रांनो, अशा प्रकारे आपण चारठाणा गावचे ग्रामदैवत म्हणजेच गोकुळेश्वर महादेवाच्या मंदिराची माहिती घेतली. तुम्हाला ही माहिती कशी वाटली हे आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की कळवा. बाकी आपल्याला माहिती देण्यामध्ये सहकार्य केल्याबद्दल समस्त गावकऱ्यांचे मनपूर्वक आभार. ब्लॉगला शेवटपर्यंत पाहण्यासाठी तुमचे खूप खूप धन्यवाद. ब्लॉगला लाईक करा, शेअर करा, चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन दाबायला विसरू नका. तर चला मग भेटूयात आपल्या पुढच्या ब्लॉगमध्ये. तोपर्यंत हर हर महादेव.